नमस्कार, मी गायिका पूनम रघुनाथ आगरकर. मी shakti tura गाते. जवळजवळ पंधरा वीस वर्ष मी shakti tura गाते आणि या कलेमध्ये ही कला लोककला आहे, ती जुन्या जाणत्या लोकांपासून गाजत आलेली आहे. त्याच्यानंतर मी सांगेन की ह्या कलेला आता जरी कॉमन म्हण म्हटलं असलं की पूर्वीपासून जे जुने जाणते लोक आहेत ते या कलेमध्ये त्यांनी खूप प्रयत्न केला. त्यांच्या आधी काळापासून त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे त्यांनी खूप प्रयत्न केला ही कला पुढे जाण्यासाठी. पण आजच्या स्टेजला ही कला प्रत्येक मुंबईच्या रंगमंचावर तर गाजतच आहे, पुण्याच्या रंगमंचावर गाजते. आता शक्तितुराला तरी खूप झाडून पब्लिक असतं, कारण कोकणामध्ये जरी ह्या शक्तितुराचे कार्यक्रम होत असले किंवा मुंबईच्या रंगमंचावर होत असले तरीसुद्धा रिस्पॉन्स हा शक्तितुरासाठी फुल आहे की कधी कधी कार्यक्रमासाठी आम्हाला स्टेज मिळत नाही, मग वेगवेगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात. मग त्यासाठी आम्ही कोणाकडे जायचं, तर आमच्यासाठी कोणी त्या ठिकाणी सपोर्टिंगला असं कोणी नसतं. मग आम्ही आमच्यामध्येच मॅनेज करून कार्यक्रम आम्ही करत असतो. तर मला असं नक्की म्हणायचं आहे की आमच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म काहीतरी मिळावा असं मला वाटतं.
जिथं तिथं हा जिथं तिथं हा जातो बायल्या, जिथं तिथं हा जातो बायल्या, तिथं बायकांचे मार खातो.
अशी शहाणा झालाय दिवाणा, बदनाम होतो जसा जातो. ए असून शहाणा झालाय दिवाणा, बदनाम स्वतःच होतो. अरे स्त्री लंपट हा हलकट काना, राधेला हो त्रास देतो. जिथं तिथं हा जातो बायल्या, तिथं बायकांचे मार खातो. जिथं तिथं हा जातो बायल्या, तिथं बायकांचे मार खातो.